परी आणि उषण, पुन्हा पुन्हा धर्म मार्गामध्ये स्थिर होणे, पुन्हा पुन्हा आत्म्यामध्ये लीन होणे, याला म्हणलेला आहे पर्युषण. असा पर्वराज पर्युषण पर्व जो सण आहे, हा पर्वराज कशाचा सण आहे हो? त्यागाचा सण. अगदी बरोबर. पर्वराज पर्युषण पर्व हा त्यागाचा सण आहे, लक्षात घ्या. जानेवारीपासून डिसेंबरपर्यंत अनेक सण येतात. ते सगळे सण कशाचे? भोगाचे सण आहेत. कारण त्या सणाला फक्त शरीराकडेच गेलं जातं. नटणं थटणं, अगदी कानातलं, गळ्यातलं, हातातलं, ह्याच्यातलं घालून अगदी बेलवार पाटले भेटले हे बघायचं काम नाही. आणि ते घालून आणि मंदिरात जाऊन असं छळम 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 करत लोक बघायला पाहिजेत. हा हा नक्की ना यश तोली येते, विचारायला पाहिजे. हे तोली, अरे तोली गाठले त्याला तेली आहे का विचार करायची पाहिजे. याच्यामध्येच आम्ही रमालोय, याच्यामध्येच आम्ही घुसा लागलेलो आहे, त्या जडामध्ये निसारलोय आणि त्या परिग्रहाला आम्ही वाढवा लागलोय. त्या परिग्रहापासून आम्हाला कुठंतरी प्रमाण करायला पाहिजे. आणि म्हणून आम्ही तुम्ही त्या ठिकाणी जाऊन ते परिग्रह न वाढवता त्या मंदिरामध्ये यायला शिकलो तर आपोआप माझ्या भगवंतांना बघितलं तर भगवंतांच्या जवळ काय नाही हो. काय आहे का आज? काही सुद्धा नाही आहे. सोनं नाणं, पैसा अडका, कुठलं अस्त्र शस्त्र काही सुद्धा, वस्त्र काही सुद्धा नाही आहे. निर्ग्रंथ आहे. ज्यांच्या ग्रंथ म्हणजे गाठी. कशाच्या गाठी? जे चार कशा आहेत, काम कुठले कसे आहेत? क्रोध, मान, माया, लोभ. या चार गाठी ज्यांच्यापासून निघून गेलेल्या आहेत, त्या कशाला ज्यांनी जिंकलेला आहे ते माझे भगवान, ते भगवंत माझे समोर मंदिरात आहेत. आणि ह्या गाठींना मला देखील काय करायचं आहे? काढून टाकायचं आहे, जिंकायचं आहे. आणि त्याच्यासाठी म्हणून मला आत्म्याचं चिंतन करण्यासाठी या दशधर्माच्या निमित्तानं माझ्या आत्म्याची लक्षणं बघण्यासाठी, कुणाची लक्षणं? आपण बघा, एखादा मुलगा असलं, छोटं बाळ आहे आणि आलं, आणि आल्यानंतर जर गर्दीत काहीतरी वेडवाकडं वागू लागलं, दंगा करलं, ऐक सांग म्हणलं तर बस म्हणलं तर बसलच गप, किरबिर किरबिर सारखं करायला लागलं. कोणतरी शेजारचं हळूच म्हणते, पार हँग मारके दिदी कारत्या लक्षण चिडू खानसू. आणि तेच पोरगं दुसऱ्या दिवशी आलं आणि त्या दिवशी रागवलं म्हटल्यानंतर आई घरात नेऊन अगदी त्याचा फपुटाने धुरळा एकाच वेळा काढली. उद्या गप बसला तर बरा, नाही तर तुला नेतच नाही. पेंट्या पेंट्या गप गा राज आळी मिळली गोम चिडी हाताच्या गड्याने नाकात बोट घालून इथं बसले बिचारा. ती गप्प बसलं तरी गप्प बसल्यानंतर तीच लोक, काल जी आजी, काल जी बाई म्हटली होती काट्या लक्षण चिडू येला, तीच म्हणाल्या अक्का नोडला फार हेंग्यान शांत ध्यावर गती होती ती हो. त्याच पोराला देव सुद्धा म्हणलं गेलं. ते कशामुळं? त्याच्या लक्षणावरनं, त्याच्या बाह्यक्रियेमुळे त्याला तसं म्हणायला लागलं. आणि तसंच आपल्या बाह्यक्रिया कशा आहेत त्याच्यावरून आपलं लक्षण आहे. आणि हे लक्षण बघण्यासाठी दशलक्षण, आणि म्हणून उत्तम क्षमा, उत्तम मार्दव, उत्तम आर्जव, उत्तम शौच, उत्तम सत्य, उत्तम संयम, उत्तम तप, उत्तम त्याग, उत्तम अकिंचन्य आणि उत्तम ब्रह्मचर्य ही 10 आत्म्याची लक्षणं, ही 10 आत्म्याची गुण आहेत. आणि या गुणांची प्राप्ती मला होण्यासाठी म्हणून भगवंता मी तुझ्या मंदिरामध्ये येतोय. कशासाठी मंदिरात येतो? मी मंदिरात कशासाठी येतो? काय बघायला येतो? भगवंताला बघायला येतो. एक गीत आहे सुंदर, तुझ्या मंदिरी आलो मी जिनराया, तुझ नच मज पाहावया. अरे जिनराया, तुझ्या मंदिरी मी आलोय, तुला नाही बघायला आलो, मला बघायला आलोय. माझं रूप आतलं काय आहे, किती देखणं आहे, ते बघण्यासाठी तू माझा भगवंता माझा आरसा आहे. सकाळी उठल्यावर अरे भगवंता, रोज मी बाह्य रूपाला बघते, आरशासमोर जाते, आरशासमोर बघून रात्री झोपले होते, इकडे तुम्ही इकडे आकडे होगी त्यांना ನೋಡ್ಕೋತಾರು, इकडे ಮೂಗು ಆ ಕಡೆ ಹೋಗಿದ್ಯಾನ ಇಲ್ಲ. मी माझ्या बाह्य आवरणाला बघते, त्या आरशासमोर जाऊन मी सुंदर गीत गाते. आरशाचं गाणं आहे ना मराठी सिनेमा कुठलं हो मॅडम? हा, मी कशाला आरशात पाहू ग, मीच माझ्या रूपाची राणी ग. आणि खरंच आहे, मी कशाला आरशात पाहू ग, मीच माझ्या रूपाची राणी आहे. आणि माझं रूप बाहेर नाही आहे, माझं रूप ते आत आहे. आणि ज्यांनी आतलं रूप बघितलं तेच माझे भगवान 24 तीर्थंकर झाले. आणि म्हणून मला आत बघायचं आहे. आणि म्हणून तो आत जो आहे त्याला आत्मा म्हणतात. तो म्हणतोय आत्म्या हाय, आत्म्या हाय, तो आत्मा हाय. आणि त्या आत्म्याचे चिंतन करायचं आहे, त्या आत्म्यालाच बघायचं आहे आणि शरीराला बाजूला समजून घ्यायचं आहे. हे शरीर माझं नाही, मग बाकीचे सगळे सोयरे तर कोणीच नाही. हे समजणे म्हणजे उत्तम अकिंचन्य भाव आहे. आणि म्हणून म्हणले न किंचितो अकिंचन्या, किंचितही माझं नाही, हे भाव ज्यावेळा मनात निर्माण होतो त्यावेळा खऱ्या अर्थानं उत्तम अकिंचन्य धर्म माझ्या आत्म्यामध्ये प्रकट होतो. म्हणून माझं काही नाही, मी कोणाचा नाही आणि माझं कोणीही नाही असं ज्यांनी म्हटलं तेच भगवान झाले. आपण पण ते म्हणायला सुरुवात जर केली तर आपोआप अकिंचन भाव निर्माण होतो आणि परिग्रहापासून आपण अलिप्त होत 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 एक दिवशी नक्कीच आपण मोक्षाचा रस्ता पकडू शकतो. आणि म्हणून त्यासाठी तो किंचिती भाव नसलेले माझे जे काही गुरु आहेत, माझे जे काही भगवान आहेत, त्यांना पाहण्यासाठी म्हणून मी त्यांच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी, त्यांच्या प्रतिमे समर्पित होण्यासाठी म्हणून मी जिन मंदिरात येतो. मंदिरात आल्या आल्या समोर असणारा जो काही तो खांब आहे, मोठा मोठा उंच आहे बघा तो, काय आहे तो मानस्तंभ, त्या मानस्तंभाला मी फेऱ्या घालतो. घालता की नाही? किती? का पाच काय चालत नाही? एक घातलं तर चालत नाही? तीनच तीनच घालता नक्की? का बरं? का घालायचे तीन फेऱ्या? कशासाठी घालायच्या त्या तीन फेऱ्या? मग ते मानस्तंभ असतो कशासाठी? काय तर सगळ्या मंदिरात आहे, फोटोत आहे, आमच्यात बी असू दे म्हणून आम्ही बांधलोय. नाही, मला हे समजून घेणं सुद्धा हे बेसिक मला लक्षात असणं आवश्यक आहे. आणि म्हणून मुद्दाम तुम्हाला बेसिक सांगतोय. हा मानस्तंभ जो आहे तो मान कशाही दूर करण्यासाठी आहे. जो माझा दुसरा धर्म आहे उत्तम मार्दव धर्म, मृदुभाव मार्दवा. माझा मान कशा आहे भगवंता, माझा मान कशा निघून जाऊ दे, मला खूप मान आहे, मी बांधलो हे, मी एवढी मोठी पूजा केली, माझं एवढं मोठं घर आहे, माझ्या इतकं ज्ञानी कोण नाही. हे माझ्यामध्ये जे भाव आहेत, माझ्या इतकं सुंदर स्वयंपाक कोण करत नाही. नंतर करते होय बरोबर, माझ्यामुळेच घर चालते. ननमुळे याला नडीती, सासू म्हणत्या ननमुळे नडीती, सून म्हणत्या ननमुळे नडीती. हे असं झालं. शेतामध्ये पूर्वी दोन बैलाची गाडी हो, दोन बैलाची गाडी. मामा बसलेत, शेंगा काढून आलेत रानातनं, त्यांच्यावर पक्क कुत्रा असते, शेतकऱ्याचा दोस्त कुत्र. ते कुत्र बैलगाडीवर कुठं असते? वर बसलेलं असते काय? कुठं असते हो? गाडीच्या बैलाच्या बरोबर मध्ये ते जूच्या खाली असते. त्याला वाटतंय माझ्यामुळेच गाडी चालते. बैल थांबली हे बी थांबते, मी थांबलो म्हणून हे थांबलं. बघा तुम्ही बारीक निरीक्षण करून बघा. मुद्दाम हे जीवनातलं सत्य सांगतोय. त्याला वाटते माझ्यामुळेच चालते, सासूला वाटते माझ्यामुळेच चालते, सुनाला वाटतंय माझ्यामुळेच चालते. कोणामुळे काय चालत नसतंय, हे सगळं आपोआप चालतंय. जिथं भगवंताचा आशीर्वाद आहे तिथं सगळं व्यवस्थित चालतंय. आणि म्हणून आम्ही तिथं मान काढून टाकायला पाहिजे, मान कशाही निघून जायला पाहिजे, म्हणून ते मंदिर आहे. आणि जर सासू गप बसली तर ती सासू कसली, हा? आणि गप ऐकून घेणारी सून कसली? तिचं नावच सासू आहे हो. सा म्हणजे सारख्या, सू म्हणजे सूचना. जी सारख्या सूचना दिसते, वट्टा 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 कट्टा वट्टा कट्टा वट्टा, ती सासू आहे. आणि ती सून, सू म्हणजे सूचना, न म्हणजे नको. जी म्हणते मला सूचना नको, ती आहे सून. त्या दोघांचा जर प्रॉपर मिलाप झाला तर घराला आभूषण प्राप्त होतंय. म्हणून सासू सुनांचा मेळ तिथं व्हायला पाहिजे. माझं माझं म्हणत बसून चालणार नाही, परत माझी सून माझी आहे म्हणायला पाहिजे. हे केलं तर संसार सुद्धा चांगला होतो. म्हणून तो मान कशा दूर करण्यासाठी तो मानस्तंभ असतो. मानस्तंभाला तीन फेऱ्या मारताना आम्ही म्हणायचं आहे, माझ्या जन्मजरा मृत्यूचा नाश होऊ दे आणि मला सम्यक दर्शन, सम्यक ज्ञान, सम्यक चारित्र्याची प्राप्ती होते. हे भगवंता, मी आलो इथं, फेऱ्या का मारतोय? मी असंच नाही आलो इथं. अरे, तुम्ही जसं प्राप्त केलेलं आहे सम्यक दर्शन, ज्ञान, चारित्र्य रत्नत्रय, ते रत्नत्रयाची प्राप्ती मला पण होऊ दे आणि मला जन्म होऊ नये, माझं म्हातारपण येऊ नये आणि मला मृत्यू देखील येऊ नये. जे तुम्ही साध्य केले तेच मला साध्य करायचं आहे. त्यासाठी तीन फेऱ्या मारतोय. आणि त्या तीन फेऱ्या मारून मग मंदिराची पायरी आम्ही चढतो आणि पायरी चढत असताना एक स्तोत्र म्हणतो. हा हा, लाजायला काय? चुकलं तर चुकू दे की, इथं काय परीक्षा आहे काय? पण बोलला शिकणार.